सांगलीतील विवाहितेवर अत्याचार प्रकरणी नांदेडच्या तरुणावर गुन्हा. सांगली शहरातील एका विवाहित महिलेशी सोशल मीडियावरून मैत्री करून तिच्यावर अक्कलकोट सांगलीत अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी नांदेड येथील तरुणावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सूरज गुलाबराव खानसोडे, राहणार शिखाजीवाडी, नांदेड असं संशयिताचं नाव असून हा प्रकार डिसेंबर दोन हजार तेवीस ते दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत घडला. हा गुन्हा अक्कलकोट पोलिसांकडे वर्ग केल्याची माहिती शहर पोलिसांनी दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील एका परिसरात राहणाऱ्या विवाहित महिलेची नांदेड येथील सूरज खनसोडे याच्याबरोबर सोशल मीडियावरून ओळख झाली होती. त्याने पीडित महिलेशी मैत्री केली. त्यानंतर त्याने तिला भेटण्यासाठी अक्कलकोट येथे बोलवले. तिथे लॉजवर तिच्यावर अत्याचार केला. तसेच ही बाब कोणाला सांगितल्यास तुला व घरच्यांना ठार मारण्याची धमकी दिली. पीडिताचे फोटो, व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकीही त्याने दिली. त्यानंतर तो सांगलीतील कोल्हापूर रस्त्यावर लॉजवरही त्याने पीडितावर अत्याचार केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. त्यानुसार पोलिसांनी पीडिताची फिर्याद घेतली असून पुढील तपासासाठी गुन्हा अक्कलकोट पोलिसांकडे वर्ग केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.